जय शिवराय. सन्माननीय अजितदादा पवार, पालकमंत्री आपल्या पुणे जिल्ह्याचे, आणि आपल्याला कल्पना आहे की लोकसभेची जी निवडणूक आता जी होऊ घातलेली आहे त्या निवडणुकीचा आता अंतिम आठवडा आपल्या सर्वांच्या समोर आलेला आहे. बारामतीचं आज मतदान चालू आहे. ते संपल्यानंतर पालकमंत्री महोदय आणि भारतीय जनता पार्टीचे प्रमुख नेते सन्माननीय प्रवीणजी दरेकर साहेब यांची ओतूर या ठिकाणी उद्या सायंकाळी 5 वाजता सभा होणार आहे, त्यांचं मार्गदर्शन होणार आहे. माझी विनंती राहणार आहे तमाम माझ्या मायबाप जनतेला, जुन्नर तालुक्याच्या तमाम मायबाप जनतेला माझी विनंती राहणार आहे. हल्ली काय होतंय, लोकशाहीचा स्तर बदलला. मला तो काळ आठवतोय, इंदिरा गांधींची सभा लागली, यशवंतरावांच्या सभा लागल्या. मी या सगळ्या सभा पाहत पाहत पुढे आलेलो आहे. शरद पवार साहेबांच्या मी अनेक सभा पाहिल्या. मी वयाच्या खूप लहानपणापासून या सगळ्या गोष्टी पाहत आलेलो आहे. आणि मागच्या 50 वर्षामध्ये मी एक मोठा बदल पाहिला. हल्ली काय असं वाटतं सर्वांना की खासदारांना खासदारकीची गरज आहे, आमदारांना आमदारकीची गरज आहे, आम्हाला कुणाची गरज नाही. हे त्यांना व्हायचे खासदार, हे त्यांना व्हायचे आमदार, हे त्यांना व्हायचे पंतप्रधान. ही भावना अतिशय वाईट आहे. तुम्हाला ठरवायचं आहे, तुमच्या एका मताने ठरवायचं की कुणाला खासदार करायचं आहे, तुम्हाला ठरवायचं आहे कुणाला आमदार करायचं आहे. तुम्ही घरातून बाहेर पडलं पाहिजे, सभेला सुद्धा तुम्ही स्वइच्छेने म्हटलं पाहिजे की होय मला विचार ऐकायला यायचे, आणि सर्वांचे विचार ऐका ना. असं नाही की केवळ आम्ही महायुतीचे की आमचे विचार ऐका, महाआघाडीचे पण विचार ऐका. तुम्ही बाहेर पडले नाही, सामील झाले नाही, विचार ऐकले नाहीत. आणि तुम्हाला सांगू का, जगामध्ये काही जरी झालं तर शेवटी विचारांशिवाय हे जग चालणार नाही. आणि सुरुवातच तिथून झालेली आहे लोकशाहीची, विचारांची लोकशाही जी मंतरलेली आहे, जी घटनेने आपल्याला दिलेली आहे, ती घटना विचारांनी उभी केली डॉक्टर बाबासाहेबांनी. आणि आपण सर्व मंडळी त्या दृष्टीने प्रवास करतो आहे. खूप लोक समज गैरसमज करतात. घरी बसून काही लोक म्हणतात की तुमचं आरक्षण जाईल, कोण म्हणतं की तुम्हाला माहीत नाही की आता एकाधिकारशाही चालू होईल. पण असं नाही आहे. भारताचा 75 वर्षांचा प्रवास पाहिला, 60 वर्ष काँग्रेसने कारभार केला, आता मागच्या 10 वर्षामध्ये आदरणीय प्रमुख नेते नरेंद्र मोदी साहेब काम करतायत. इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये केवढा मोठा बदल झाला आहे. भारताचं जगाच्या पातळीवरचं मान सन्मानाची भूमिका कशी उभी राहिली तुम्ही आता सर्वांनी पहा ना एकदा. मी सुद्धा अनेक प्रवास केले, आपल्यापैकी काही लोकांनी अनेक प्रवास केले असेल देशाच्या बाहेर जाऊन.
भारत म्हटलं की लोकांची त्यावेळेला पाहायची नजर ही जसे काय आम्ही कोणतरी चोर आहोत आणि आमच्याकडे अतिशय वाईट नजरेने पाहायची जी नजर जगाची होती, ती नजर मात्र भारताची बदलायला एकमेव माणूस कारणीभूत ठरला, त्यांचं नाव आहे नरेंद्रजी मोदी साहेब. बरं, येऊन जाऊन आपण आपला विचार करतो, मी, माझी बायको, माझी मुलं, माझं कुटुंब, होय, हे सर्व विचार केलाच पाहिजे. पण त्या अगोदर सर्वप्रथम प्रथम राष्ट्र आहे, मी माझ्या देशाचा विचार करेल. कोण आहे तो देशाचा नेता की जो सन्मानपूर्वक भारताचा सन्मान, भारताचा मुकुट हा जगासमोर अतिशय वैभव संपन्नतेने उभे करेल. मी बाकीच्या सगळ्या नेत्यांना नाव नाही ठेवणार. इंदिरा गांधींनी त्यांच्या काळामध्ये चांगलं काम केलं, राजीव गांधींनी पण त्यांच्या काळात त्या त्या परीने चांगलं काम केलं, परंतु डायनॅमिक काम फक्त एकाच माणसाने या 75 वर्षामध्ये केलं, त्यांचं नाव आहे नरेंद्रजी मोदी साहेब. आणि त्यांचं काम पाहून आपण सर्वांनी देशाच्या पातळीवर निवडणूक दिली पाहिजे. आजही आपण अडकून आहे कोल्हे का आढळराव, आजही आपण अडकून आहे की माझं काय होईल, मला काय मिळेल, मला काय भेटेल, माझा फायदा कशात आहे. मला असं वाटतं की ही लोकशाहीची थट्टा आहे. आपण मोदी साहेबांना सन्मानपूर्वक जर पाहत असेल, देशाचा जर विचार करत असाल आणि आपल्याला तळमळ, लोकशाहीची तळमळ सगळ्यांना पाहिजे. आपण म्हणतो राजकारणा वाचून माझं काही राहत नाही, पण मी तुम्हाला सांगतो राजकारणाशिवाय सुद्धा तुमचं काही चालणार नाही. हा देश राजकारणावर उभा आहे संपूर्ण. पॉलिसीज ठरतात, निर्णय ठरतात आणि या सगळ्या निर्णयामध्ये आपण सगळी 140 कोटी जनता त्याच्यामध्ये सफर करत असतो. आता त्यामुळे मला विनंती करायची आहे, उद्याच्या सभेला आम्ही तर आमंत्रित केलंय, आदरणीय आमदार मोदी यांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन केलेलंच आहे, पण भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल आणि आमचे सर्व घटक असतील, RPI असेल, त्याप्रमाणे रासपा असेल, ह्या सगळे जे घटक आहेत सर्व पक्षीय, हे मनसे असेल आमचं, या सगळ्या घटक पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि तमाम असलेल्या मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे की उद्याच्या 5 वाजताच्या वेळेला सायंकाळी ओतूर या ठिकाणी, उद्या म्हणजे कसं आहे, उद्याची तारीख पण सांगतो, उद्या म्हणजे काय व्हायचं नाही तर सभा सभाची परत दुसऱ्या दिवशी उद्या तुम्ही समजायचे, तर उद्याची तारीख आहे 8 तारीख. 8 तारखेला उद्या सायंकाळी 5 वाजता ओतूरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये असलेल्या मार्केट यार्डला ही सभा आहे. आपण मोठ्या ताकदीने तिथं यावं, विचारांची लढाई आणि विचारांचं सोनं लुटायला तुम्ही यावं आणि त्याच्यामधून खरं तर आपल्याला सगळ्या लोकशाहीचा स्तर कळणार आहे. आणि मला असं वाटतं की शिवाजी आढळराव पाटील यांचं समर्थन आम्ही का करावं, आमच्यासारखी माणसं का करतात, तर मी सुद्धा त्यांच्यावर 20 वर्ष काम करतोय आणि मी 20 वर्ष, 20 मागच्या 15 वर्ष सुद्धा, आताची 5, 20 वर्ष मी त्यांचा झेंडा खांद्यावर घेतलेला आहे. का तर शिवाजी आढळराव पाटील मला जनमानसामध्ये दिसले, कधी फोन केला तर त्यांनी फोन उचललेला आहे. आणि माझं आजही आव्हान आहे, जर फोन 0 मिनिटामध्ये उचलला जातो तर याचा अर्थ तो रिस्पेक्ट होतो.
हा पहिला रिस्पेक्ट आहे, हा पहिला सन्मान आहे. कोणीतरी मला विचारतंय, कोणीतरी माझी दखल घेते, त्यांच्या स्क्रीनवर मोबाईलचा नंबर सेव्ह असेल किंवा नसेल मला माहीत नाही, पण हॅलो कोण बोलतंय? साहेब मी ह्या या गावातून अमुक अमुक बोलतोय, माझी अशी अशी अडचण आहे, माझी डीपी जळाली हो, जरा बोलता का तुम्ही मंचरच्या तिथल्या मुख्य अधिकाऱ्यांना? माझा त्याच्या त्या ठिकाणी जे पीक आहे ते पीक आता जळत चाललेलं आहे, मला कुणाचा आधार नाही साहेब, तुम्ही जर फोन केला तर मला तेवढं लवकर डीपी मिळेल. हे ऐकणं सुद्धा माझ्या दृष्टीने लोकशाहीमध्ये फार महत्त्वाचं आहे. आणि हे काम शिवाजी आढळराव पाटील मी अनेक वर्ष करताना पाहिलेलं आहे. सर्वसामान्य आणि सर्वसामान्यांसाठीच तर खरं ही लोकशाही आहे आणि ही लोकसभा आणि विधानसभा आहे. म्हणून माझी विनंती आहे की शिवाजी आढळराव पाटलांच्या उद्याच्या प्रमुख प्रचार सभेला आपण सर्वांनी यावं. नुसतं यावंच नाही तर आम्ही त्या योग्यतेच्या दिशेने एक योग्य उमेदवार तुमच्या समोर उभा केलेला आहे. आपण त्यांची पारख करून प्रचंड मताधिक्याने त्यांना निवडून सुद्धा द्यावं. आणि ह्या तालुक्यातून त्यांना जे काय आता चर्चा करतात लोक वेगळ्या वेगळ्या, त्या चर्चेला आपण मतातून उत्तर द्यावं, एवढंच बोलतो. जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.